नमस्कार. सध्या लग्नाचे मुहूर्त असून जिकडे बघावे तिकडे फक्त धावपळ दिसत आहे. असंच एक जोडपं लग्न उरकून घरामध्ये नव्या नवरीसह जाताना काय घडलं ते बघाच. व्हिडिओ पुढे पाहण्याआधी चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर आपला RG Marathi news channel जरूर सबस्क्राईब करून घ्या. सोशल मीडियावर कधी काय व्हायरल होईल हे सांगता येत नाही. एखादा डायलॉग असो किंवा एखादं गाणं असो, त्याला नेटकरी एवढं डोक्यावर घेतात की बोलूच नका. अशाच एका डायलॉगने सोशल मीडियावर सध्या धुमाकूळ घातला आहे. तो डायलॉग म्हणजे चिंगळ्या बोले कुहू. हा फक्त डायलॉग नसून ती आता स्टाईल झाली आहे. Viral व्हिडिओमध्ये एक जोडपं आहे जे घरामध्ये प्रवेश करत असून त्यामध्ये नवरदेवाने उखाणा घेतला असून तो उखाणा एकदा तुम्ही व्हिडिओमध्ये ऐकाच.
मी गेलो चौपाटीला, चौपाटीचं नाव जुहू. मी गेलो चौपाटीला, चौपाटीचं नाव जुहू. मिररचं नाव घेतो चिंगल्या बोळ्या.